सिनगाव ते पंढरपूर दिंडी सोहळ्याचे 41 वर्ष पूर्ण. दिंडीचे पाय लागल्याने मजुरी करणारा सेवक बनला मानकरी. शेळके परिवाराने Prime Media 24ला व्यक्त केले मनोगत. 1982 ते 1983च्या दरम्यान संत उदासी देवीदास महाराज मठ येथे एक संन्यासी म्हणून आले असता देवीदास महाराज यांची महती लक्षात घेता मोझरी जिल्हा अमरावती येथील पापनकार कुटुंबातील रामकृष्ण माऊली यांनी सिनगाव ते पंढरपूर पायी दिंडी सुरू केली. त्यांच्यासोबत तत्कालीन हिम्मतराव सरोदे, सूर्यभान बोबडे, आनंदा काकड, कुंडलिक डोईफोडे यांनी दिंडीला साथ दिली आणि हबप शेषराव गुरुजी, हबप रामराव भक्त, हबप इमलानंद महाराज पोखरीकर, तदनंतर हबप शंकर महाराज बगाळे यांनी आजतागायत हा दिंडी प्रवास सोहळा सुरू आहे. उदासी देवीदास महाराज दिंडी सिनगाववरून बुलढाणा, जालना, बीड, अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर या 6 जिल्ह्यातील 13 तालुक्यातून पंढरपूरला आज दर्शन होणार आहे. तर Prime Media 24चे प्रतिनिधी यांनी कुर्डू तालुका माढा जिल्हा सोलापूरचे संदीप पोपटराव शेळके यांची घेतलेली मुलाखत आणि त्या दरम्यान दिंडी अगोदर गरीब परिस्थिती आता अत्यंत चांगल्या पद्धतीने जीवन जगत असल्याचे संदीप पोपटराव शेळके यांनी केले आपले मनोगत व्यक्त. Prime Media 24साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.